नमस्कार, आज आपण Veg kolhapuri बनवणार आहोत. तर Veg kolhapuri बनवण्यासाठी आपल्याला भाज्या लागणार आहेत. तर भाज्या आपण पंचरस ज्या भाज्या आपल्याला पाहिजे आहेत त्या भाज्या आपण त्याच्यामध्ये घालू शकतो. आता मी याच्यामध्ये फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवर चांगला कट करून घ्यायचं. फ्लॉवरमध्ये किडी असतात, तर त्या कधी कधी असतात किडी किंवा नसतात, पण कधी असतात तर आपण बघून घ्यावं. फ्लॉवर चांगलं चेक करून घ्यावं. चांगलं सफेद फ्लॉवर असेल तेच वापरावं. अशा प्रकारे आपण ते छोटे छोटे फ्लॉवर कापून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये मी गाजर घेतलेला आहे. गाजर टाकताना मी त्याची साल काढून टाकते नेहमी, आणि मधला भाग गाजरचा मी त्याच्यामध्ये टाकत नाही, तर तो मधला भाग मी बाजूला काढून घेते. आणि अशा प्रकारे त्याचं साईडहून त्याला कापून त्याचे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत गाजरचेही. हे बघा, अशा प्रकारे मी ते काढून त्याचे मध्यम आकाराचे मी गाजरचे तुकडे करून घेतले. त्यानंतर सगळे असे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर मी बटाटा घेतलेला आहे. बटाटाही सोलून घ्यायचा आपण. अशा प्रकारे आपण बटाटा सोलून घ्यायचा आणि याचेही मध्यम आकाराचे तुकडे करायचे. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकण्यासाठी फरसबी घेतलेली आहे. त्याला आपण इंग्लिशमध्ये फ्रेंच बीन म्हणतो. ओला वाटाणा घेतला आहे आणि काजूगर घेतली आहेत. काजूगरसुद्धा ऑप्शनल आहेत, कारण काजूगर मला आवडतात म्हणून मी ते त्याच्यामध्ये घातले आहेत. असे मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि कमेंट करायला विसरू नका. अशा प्रकारे बटाटे आपण सोलून ते कापून घ्यायचे आणि कापल्यानंतर ते बटाटे असे सुके बाहेर ठेवायचे नाहीत, कारण ते मग नंतर चांगले शिजत नाहीत. तर ते लगेच आपण पाण्यात घालून घ्यायचे. साध्या आपला रूम टेम्परेचरला जो पाणी असतो त्याच्यामध्ये आपण ते घालून घ्यायचे. आता ही फरसबी याचा पुढचा भाग आणि पाठचा भाग कापून मधला भाग आपण जसे तुकडे हवेत तुम्हाला लहान मोठे त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. आणि ह्या भाज्या सगळ्या कापून स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि वेगवेगळ्या ठेवायच्या. या वेगवेगळ्या ह्याच्यासाठीच ठेवायच्या की त्या आपल्याला थोड्या तळून घ्यायच्या आहेत. त्या तळून घेतल्यामुळे त्या लवकर शिजतात. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. त्यानंतर फोडणीसाठी मी एक टोमॅटो घेतलेला आहे. हा टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि बारीक चिरून घ्यायचा. बारीक चिरून याच्यासाठी घ्यायचा की तो चांगला स्मॅश झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण तो चांगला बारीक चिरून घ्यायचा टोमॅटो.
आणि टोमॅटो शक्यतो लाल रंगाचा घ्यायचा, चांगला पिकलेला पाहिजे. पिकलेला घेतल्यामुळे काय होतो तर तो लवकर स्मॅश होतो. त्यानंतर मी अर्धा कांदा घेतलेला आहे, मध्यम आकाराचा अर्धा कांदा घेतला आहे. हा अर्धा कांदा मी बारीक चिरून घेते. बारीक चिरून तो फोडणीसाठी आपण वापरायचा आहे. हे बघा, असं केल्यामुळे तो बारीक चिरला जातो. अशा प्रकारे मी बारीक चिरून तो घेतलेला आहे कांदा. त्यानंतर आपण या भाज्या स्वच्छ धुवून सगळ्या घ्यायच्या आहेत त्या बघा. आणि त्या धुतल्यानंतर वेगवेगळ्या ठेवायच्या. मी तुम्हाला सांगितलं आहे की त्या तळायच्या आहेत. प्रत्येक भाजीला टेम्परेचर वेगळा लागतो, त्यामुळे त्या वेगवेगळ्या ठेवून द्यायच्या. त्यानंतर वाटपाची तयारी करून घ्यायची. वाटपामध्ये एक कांदा मध्यम आकाराचा आणि थोडंसं खोबरं घ्यायचं. काही लोकं की याच्यामध्ये खडे मसालेही वाटपाला टाकतात, तर मी तसं नाही केलेलं आहे. माझा जो तिखट आहे माझ्या इथे, तर त्या तिखटामध्ये सगळे गरम मसाले आहेत आणि मी फोडणीसाठी थोडेसे खडे मसाले टाकते, तर त्यामुळे वाटपामध्ये मी ते टाकत नाही. अशा प्रकारे जाडसर कांदा चिरून घ्यायचा आणि थोडंसं याच्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतरच त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं वाटपासाठी. आणि मग तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण कांदा घालून ते लालसर रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं. याच्यात दुसरं मी काही टाकलेलं नाही आहे. हे बघा, कांदा चांगला परतून घ्यायचा लालसर रंगावर येईपर्यंत आणि मग त्याच्यामध्ये आपण खोबरं घालून तेही लालसर रंगावर येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. हे चांगलं परतून घेतलं की ते थंड करून त्याच्यामध्ये 5-6 काजू टाकून त्याचं वाटप करून घ्यायचं. आणि हे वाटप पूर्ण लागणार नाही आहे आपल्याला याच्यामध्ये. मी हे बघा, काजू टाकून पाणी टाकून आपण वाटप करून घ्यायचं. मी आता याच्यासाठी भाज्या म्हणजे एक छोटा पेलाभर मटर घेतलेले आहेत, छोटा पेला फ्लॉवर घेतला आहे, एक बटाटा घेतलेला आहे, एक गाजर घेतला आहे आणि फ्रेंच बीन अर्धा पेला घेतली आहे. अशा प्रकारे मी हे सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी एवढं खोबरं जास्त लागणार नाही आहे. तर हे फ्लॉवर आहे ते मी गरम पाण्यामध्ये टाकलं होतं, कारण त्याच्यामध्ये जर कधी किडी वगैरे असतात तर त्या मरून जातात आणि फ्लॉवरही चांगलं स्वच्छ होतं त्याच्यामुळे. आता बाकीच्या भाज्या आपण अशा प्रकारे पाण्यात टाकून धुवून घ्यायच्या, पण वेगवेगळ्या ठेवायच्या. याच्यासाठीच वेगवेगळ्या ठेवायच्या की आपल्याला त्या तळायच्या आहेत. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या ठेवून द्यायच्या. बरं, तळताना एक खबरदारी घ्यायची की या सगळ्या भाज्या ओल्या असल्यामुळे तेलामध्ये टाकल्यानंतर तडतडतात आणि तेल अंगावर उडण्याची शक्यता असते, तर ती खबरदारी तुम्ही घ्या. तेलाजवळ कोणतीही कामं करताना, आता दिवाळीजवळ येते, तेलाजवळ कोणतीही कामं करताना तुम्ही थोडंसं सावधगिरी बाळगा.
अशा प्रकारे हे तेल थोडं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक एक भाज्या तळून घेणार आहोत. आणि जास्त वेळ तळायच्या नाही आहेत, एक 2-3 मिनटंच फक्त त्या तळून घ्यायच्या. आता याच्यामध्ये मी गाजर घातलेलं आहे. गाजर थोडंसं तळून झालं की ते काढून घ्यायचं आणि मग या तळल्यानंतर भाज्या एकत्र केल्या तरी हरकत नाही. ते फोडणीला देताना आपण एकत्रच देऊ. अशा प्रकारे हे बघा गाजर मी बाजूला काढून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये मी बटाटे घालून घेतले आहेत. बटाटे असे लवकर तुमचे शिजले नसते तर ते तळल्यामुळे लवकर शिजतात. अशा प्रकारे थोडेसे पिवळसर झाले की ते बटाटे पण बाजूला काढून घ्यायचे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि कमेंट करायला विसरू नका. अशा वगैरे हे बघा मी फ्रेंच बीन टाकली तर तेल थोडं वरती उडालं, कारण ते ओल्या आहेत सगळ्या भाज्या. नाहीतर तुम्ही फडक्यावर टाकून त्या सुकवून पण घेऊ शकता. त्यानंतर हे फ्लॉवर पण थोडेसेच हे करून घ्यायचे स्टार्च करून, कारण फ्लॉवर शिजायला काही वेळ लागत नाही. त्यानंतर वाटाणे मी याच्यामध्ये घातले. ओला वाटाणा पण लवकर शिजतो, तर त्यामुळे ते थोडंसं हे बघा थोडं तडतडायला लागल्यानंतर आपण ते सगळं काढून घ्यायचं आणि ते सगळं एकत्र काढलं तरी हरकत नाही. तर याच्यामध्ये आपले पनीर आहे, ते पनीर थोडंसं परतून घ्यायचं, पण ते जास्त परतायचं नाही. जास्त परतलं तर ते चिवट होतं पनीर. आणि ते पनीर मात्र वेगळं बाजूला काढून घ्यायचं, ते भाज्यांमध्ये घालायचं नाही. शिजवतानासुद्धा पनीर शेवटला टाकायचं. सगळी भाजी शिजल्यानंतर आपण ते पनीर टाकायचं. आणि या भाज्या मी सगळ्या एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि पनीरचे तुकडे मात्र वेगळे ठेवलेले आहेत. त्यानंतर आपण फोडणीची तयारी. आता फोडणीची तयारी करायला मी सांगितलेलंच आहे, अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा घेतली आहे, तेजपत्ता घेतला आहे, 2 लवंगा, 4 काळा मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा, 1 इंचाचा दालचिनीचा तुकडा आणि 1 चमचाभर तिखट घेतले. त्याच्यामध्ये सगळे गरम मसाले आहेत. आता आपण त्याच तेलामध्ये हे सगळे खडे मसाले घालून थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये मी जिरं टाकलं आहे. जिरं लवकर टाकायचं नाही आणि जिरं टाकल्यानंतर लगेचच कांदा घालून घ्यायचा, नाही तर जिरं करपतो. जिरं थोडंसं तडतडल्यानंतर कांदा घालून घ्यायचं. कांदा थोडंसं लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये मंद आचेवरच हे सगळे परतून घ्यायचे. 1 चमचाभर मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ती चांगली परतून घ्यायची.
त्यानंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो कापून घेतलेले आहेत, ते टोमॅटो घालून घ्यायचे. हे चांगले स्मॅश करून घ्यायचे टोमॅटो, मंद आचेवरच चांगले स्मॅश करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपण स्मॅश करून घेतलेले आहेत ते टोमॅटो. कारण टोमॅटो जेवढे चांगले तुम्ही तेलामध्ये परताल तेवढी चव चांगली येते. त्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचाभर तिखट, पाव चमचा हळद घातलेली आहे. बाकी दुसरे गरम मसाले मी काही वापरलेले नाही आहेत. चिमूटभर हिंग घातले आहे. आणि आपण ज्या भाज्या आपण तळून ठेवलेल्या होत्या त्या त्याच्यामध्ये घालून चांगल्या परतून घ्यायच्या. त्या भाज्यांना सगळा मसाला चांगला लागला पाहिजे. जर मसाला चांगला लागला तर त्याची चव खूप छान येते. अशा प्रकारे आपण त्या भाज्या परतून घेतल्या. हे मी काजू ठेवले होते गरम पाण्यात टाकून, ते काजू मी त्याच्यामध्ये घातले आहेत. काजू ऑप्शनल आहेत, मी सांगितले तुम्हाला काजू ऑप्शनल आहेत, कारण मला काजू आवडतात त्यामुळे मी काजू बहुतेक वस्तूमध्ये टाकते. मी कोकणातले असल्यामुळे मला काजू खूप आवडतात. आता ओले काजू नाही आहेत तर सुके काजू आहेत, ओले काजू असले तर ओले टाकले असते. त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून आपण वरती शिजायला पाणी ठेवायचं आणि मंद आचेवर, प्रत्येक गोष्ट मंद आचेवर शिजवायची. मंद आचेवर जेवढी शिजते तेवढी खूप छान लागते चवीला. जास्त पाणी घालून फास्ट गॅसवर शिजवायचं नाही. त्यानंतर हे बघा, आपलं झालं शिजून झालं का पाहायचं. याच्यामध्ये बटाटाच खास शिजायला लागतो. वाटाणे, ओले वाटाणे असल्यामुळे ते फटकन शिजतात. बटाटा बघायचा आपण हे करून, म्हणजे बटाटा शिजलेला आहे. अशा प्रकारे ही सगळी भाजी आपली शिजवून घेतली. आता याच्यामध्ये आपण खोबरं घालायचं. आपलं जे खोबरं आणि काजूचं वाटप केलं होतं ते मी फक्त 2 टीस्पून त्याच्यामध्ये घातलेलं आहे. जास्त खोबरं लागत नाही याच्यामध्ये. ते चांगलं परतून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये आणि चांगली उकळी येऊन द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये आपण जे पनीरचे तुकडे आहेत ते आपण त्याच्यामध्ये घालून आणि ते चांगले ढवळून घेऊ. आणि जे मी खडे मसाले याच्यामध्ये घातले होते ना, ते मी खडे मसाले भाजी शिजल्यानंतर बाजूला काढून घेतलेले आहेत. हे बघा, चांगली ही आली उकळे. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण फ्रेश क्रीम घालायची. फ्रेश क्रीम ही ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरी हरकत नाही. हे बघा, हे असे जे खडे मसाले होते ते मी बाजूला काढून घेतले, कारण ते दाताखाली आले तर त्याची चव बेकार लागते. आणि ही भाजी आपण चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर खाऊ शकतो. Thank you.